मीठ घेतलंय. आता ही चटणी घेते. ही ह्या चटणीमध्ये लसूण, मिरची आणि मीठ एवढं आहे. काय बस बाई, परत ती खायची. आणि सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं, लसूण, मिरची, मीठ. मी काय करते, जरा थोडंसंच मळते. हे शिंगोळ्याचं पीठ आहे, हे हुलग्याचं पीठ आहे, याची आम्ही शिंगोळी बनवतो.
बसा.
बस 7-8 येड होती.
कोणाला आवडतं शिंगोळी?
त्याच्यासाठी तर तिचं चाललं होतं बरंच दिवस शिंगोळी शिंगोळी. म्हणलं ठेवले बाई तुझ्यासाठी पीठ राखून, ये इकडे राहायला, मग करीन मी एखाद दिवशी.
कोण, सोनू?
हा.
सोनूला आवडते.
आणि आता तिला झाली सुक्का चिकट नाही होत दुसरं काय. नाही काय का मला एक पितळी दे ग.
अया, ही शिंगोळी करते किती भारी.
हा, तुम्हाला आवडत आहेत ना, तुम्हाला आवडत आहेत म्हणून करते.
किती छान, किती दिवसातून शिंगोळी खाल्ली.
तुला येतात का करता? कर वळा दोघी जण.
प्लेट दे नाही.
प्लेट पाहिजे काकी, दे ग एक प्लेट. बघू आता कोण बारीक करते ते.
लगेच काय
आई तुले बारीक असतात.
अजूनपर्यंत शूट चालू आहे. डायरेक्टर.
मम्मीची शिंगोळी बघा आणि हिची बघा.
बारीक झाल्यात का मोठी मोठी होतात.
झालीत की पातळ?
ठीक आहे.
मी तर चाललो, नाही तर माझी मम्मी पण दाखवेल.
आणि बघा, हे बघा, पन्नाची शिंगोळी बघा.
कसला आहे यार.
कुठे आहे बनाची शिंगोळी?
बाळाला पानाची शिंगोळी बघा.
स्किल आहे स्किल.
बघू तुझ्याकडं.
नाही नाही, तू कर, तुला काय नाही बोलत आहे मी. ही आमची अनुराधाबाई.
शिंगोळी करते आणि तिला पहिल्यापासून येतात. ती तिच्या आईवर पडली ना, मासोडी करते, शिंगोळी करते.
ए आई, मला पण येतात शिंगोळी.
शिंगोळी तुला येतात?
येतात की मला करायची नाही का? मी तुझ्याबरोबर बसायची नाही का? असं काय करते की? पण आमच्याकडे कोण खात नाही, मी मग करून काय फायदा?
मी आता मासवडी पण शिकली, मला मासवडी पण करता.
हे मला माहिती मासवडी मी केली कितीतरी वेळा.
तिने केले ती नऊ मासोडी, सगळ्यांनी नवाल केला तिचा.
तेव्हा तर मी लहान होते ना किती.
हिंगेची बाई म्हणली, बाई काय भारी मासोडी केली.
लोहगावला लोहगावला कधी गेलती तू मासवडी कधी गेलती?
मी लग्नाच्या आधीची गोष्ट.
गेलती.
लय हिंगेबाई सारखी कौतुक करत होती, म्हणे त्याला मासवड्या येत्या.
तू पण कधी गेलती लग्नाला?
नाही तर बाया कशा करतात सांग? कशा करतात सांग?
जोडाजोड, तुटलं का जोडायचं, तुटलं का जोडायचं. मी नाही का जोडलं मग?
मग आता समज एखाद्याला येतच नाही. आता समज आमच्यासारख्या मला येते, पण समज काही नवीन लोक आहेत की ज्यांना येत नाही, तरुण मुली.
मग ती पळपट घेत्यात. पळपटा वास शेवाया कसं करतो तसं करत्यात.
हां, कशी करायची?
हा.
मी तर पळपोटावर करते.
का हाताने का नाही करत तू?
नाही, हात दुखतो ना माझा.
शिंगुळ्यांनी?
अहो, हाताने वाळता येत नाही मला.
हा काय?
माझा एक हात दुखतो.
हा.
आता हा आताशी एक येडा झालाय शिंगोळ्याचा बरं का. झाला. परत परत भरल्यावर हे काढायला आता.
हम्म. परत भरल्यावर शूटिंग करायला येऊ.
आली का माझ्याकडं? सांग ना मला, मग मी जरा जरा व्यवस्थित सांग. तेल थांब थांब, आता तो ठेवलाय तर हे तेल ओतते बरं का. तेल हे झालं तेल. जिरं टाकले.
ती जरा थोडीशी चटणी टाकते बरं का फोडणीला.
त्याच्यात कढीपत्ता वगैरे नाही टाकत ना?
फक्त जिरे टाकायचं. आणि हे आता आदान ठेवते. त्याला ही ताटली झाकून ठेव. आता उकळी उकळी आल्यावर मग परत करा.
उकळी आल्यावर मग हे घालायचं ना?
ते झाकण काढायचं आणि आता हे आदन आले, याला आदनामध्ये अशी शिंगोळी सोडायची. म्हणजे म्हणलं थोडंसं पीठ तर चांगलं 9-10 येड झालं. त्याला उकळी येऊन द्यायची, परत झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा.
हे थोडंसं पीठ काढून ठेवलं होतं ना शिंगोळ्यांच्या पिठामधलं, आता हे पाण्यामध्ये मिक्स करून तू त्यामध्ये घालणार ना?
अजून नुसता जाड जाड कूट करायचा आहे.
हा कूट घालणार का त्याच्यात?
आता कूट टाकायचं, मीठ टाकायचं, थोडं तेल घालायचं.
कधी का नाही करत?
लय बारीक नाही ना कूट चांगला लागत.
दाताखाली शेंगदाणे आले पाहिजे.
असं थोडं जाडसर घालायचं.
एवढा बारीक.
मीठ टाकते. हे मीठ टाकले. हा कूट टाकला शेंगदाण्याचा जाडा जाडा. थोडं पाणी टाकते, जास्त नाही. थोडं तेल टाकते. आता शिजून द्यायची.
परत झाकण ठेवायचं.
आता नाही लवकर
आणि हे पीठ कधी घालायचं?
जरा शिजून द्यायची, शिजल्यावर टाक. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट पीठ कालवून घातले.
उकळी आली का गॅस कमी करायचा. झालं. आता झाकण नाही ठेवायचं, ओतू जाईल. झालं.
त्याला उकळी आली की झालं ना?
उकळी येऊन द्यायची, गॅस कमी करायचा, 5 मिनिटं ठेवायची, मग झालं. आणि मग संध्याकाळी तुम्हाला भुका नसत्या. जा त्यांना मला येरमाळी का आई आम्हाला चपाती करणार आहे संध्याकाळी. आता जेवण घ्या, चला.
आई.
शिंगोळी शिंगोळी.
तर माझ्याच
नको ना.
वेदूला काय खायचं? शेंगोळी भात?
तुला
अरे भाकर नाही, भात.
भात पाहिजे.
बाबांच्या मागून ये, ताटवाला. काला साप खा रहा है.
काला नाही, ब्राऊन साप.
एकाच हाताने खायचं असतं बाबू.
दोन दोन हाताने जेवतो, दोन दोन हाताने जेवतो.
पण काय खातोय?
साप.
शिंगोळी.